विश्व ट्वेंटी न्यूज हरपल आपके साथ अंगण पडला उजेड पणतीचा अंगण पडला उजेड पणतीचा दाराला मान फुलांच्या तोरणाचा आमच्याकडून शुभेच्छा दिवाळी या सणाच्या खास दिवाळीसाठी वस्त्रांचा खजिना म्हणजे शहा ब्रदर्स पन्नास वर्षांचे कापड उद्योगाची विश्वास परंपरा जपलेली एकमेव शाखा म्हणजे शाह ब्रदर्सचे दालन खरेदीचे नवे रंग विविधतेचे नवे वस्त्र खरेदीचा दर्जेदार आणि दिवाळी खरेदीचा आनंद मिळवून देणारे शोरूम फक्त इंदापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील ग्राहकांच्या पसंतीला उतरलेले तालुक्यातील इंदापूर बाजारपेठेतील एक मेव दुकान म्हणजे शहा ब्रदर्स एकवे अवश्य भेट द्या या बर का खरेदी करायला दिवाळी येत आहे राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा